आदर्श सहकारी पतसंस्थेच्या संदर्भात पोलीस आयुक्तालयाने आर्थिक गुन्हे शाखेने गुन्हे दाखल झाले होते. त्यामध्ये ठेवीदार व इम्तियाज जलील यांचं शिष्टमंडळ आमच्याकडे आलं होतं. त्यांचे अडचणी व प्रश्न समजून घेतले आहेत. पोलिसांनी जी कारवाई केली त्याबाबत त्यांचे समाधान आहे. ठेवीदारांचे पैसे परत मिळण्याबाबत ज्या अडचणी आहेत त्याबाबत चर्चा झाली. लवकरच याबाबत संबंधित विभागाशी चर्चा करून प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केले जाईल. मुख्यमंत्र्यांची वेळ मागितलेली होती. त्यांच्या मागणीनुसार आम्ही त्यांना मुख्यमंत्र्यांची वेळ निवेदन देण्यासाठी घेऊन देणार आहोत.
अ, पोलिसांना एक निवेदन केलं होतं की आदर्शचे जे ठेवीदार आहे अ, त्यांना भेटण्यासाठी मुख्यमंत्री साहेबांनी वेळ द्यावी आणि आतापर्यंत आम्हाला काही त्यांच्याकडून उत्तर आलेलं नाही आहे. पोलीस कमिशनर साहेबांनी आणि सगळे डी सी पी जे आहे, आमची लढाई पोलिसांच्या विरोधात नाही आहे, पण हेच मुख्यमंत्री आहे एकनाथ शिंदे साहेब, ज्यांनी सप्टेंबर दोन हजार तेवीसमध्ये जेव्हा या शहरामध्ये आपल्या कॅबिनेटची मीटिंग होती, त्या कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये त्यांनी बोलले होते की हे पैसे आम्ही मानकापेची सगळे प्रॉपर्टीज आम्ही आमच्याकडे ठेवून हे लोकांना पैसे देणार आहे. आता दहा महिने झालेले आहे, ते आठवण करून देण्यासाठी उद्या आम्ही मुख्यमंत्री असं जंगी स्वागत करणार आहे आणि त्यांचं भाषण जे होता, त्यांचा जे स्टेटमेंट होता ते त्यांना दाखवणार आहे. आता काय झालेलं आहे की मुख्यमंत्री साहेब लाडली बहीण योजनासाठी येत आहे, त्याच्यावर किती पैसे खर्च होणार आहे दरवर्षी महाराष्ट्र सरकारचा? छेचाळीस हजार कोटी रुपये, forty six thousand crore rupees हा दरवर्षी त्याच्यावर खर्च होणार आहे. मग हे जे लाडली बहिणीला फुकटाचे तुम्ही दीड हजार रुपये देत आहे ते कशासाठी देत आहे? तुम्हाला काही लाडली वाडली नाही आहे, एक प्रकारचा तुम्ही भ्रष्टाचाराचे पैसे त्यांना देत आहे की हे दीड हजार रुपये आपल्या खिशात ठेवा आणि दोन महिन्यानंतर जेव्हा निवडणूक येणार आहे त्याचं मत आम्हाला द्या. हे हे स्कीम अशी आहे. मग ती लाडली बहिणाला फुकटाचे तुम्ही पैसे देत आहे, मग ही लाडली बहीण जे आहे त्यांचे कष्टाचे पैसे तुम्ही परत करणार नाही? हं? ही तुमची लाडली बहीण नाही आहे का? मग उद्या आम्ही निर्णय घेतलेला आहे की मुख्यमंत्री साहेबांनी वेळ नाही दिली तर त्यांचा कार्यक्रम सिल्लोडमध्ये असू द्या, औरंगाबादपासून ते सिल्लोडला जेव्हा जातील तर रस्त्यामध्ये त्यांचं कुठे कुठे कशा प्रकारचं स्वागत करायचं आहे ते सगळं लाडली बहीण, लाडली भाऊ, लाडले ठेवीदार जे आहे त्यांचं करणार आहे. आता सरकारवर आहे, प्रशासनावर आहे, पोलीसवर आहे, मुख्यमंत्र्यांवर आहे, हे वेळ येऊ द्यायचं नाही. अ? तर तुम्ही आम्हाला काही ठोस, फक्त ह हो आम्ही घेणार देणार पैसे तसा नाही, हां काहीतरी ठोस आम्हाला उत्तर द्यायला पाहिजे मुख्यमंत्री साहेबांनी की या दिवसापर्यंत आम्ही तुमचे पैसे परत करणार आहे.
ठीक, thank you.
नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या. आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.